या संदर्भातली पुढली बातमी अशी की राज्यात इयत्ता पहिलीपासून हिंदी शिकण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आलेलं आहे. राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 नुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमधील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना मराठी आणि इंग्रजीसह हिंदी ही तृतीय भाषा म्हणून शिकावी लागणार आहे. तर अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये पहिली ते पाचवीसाठी मध्यम भाषा मराठी आणि इंग्रजी अशा तीन भाषा असणार आहेत. जूनपासून सुरू होणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून याची अंमलबजावणी करण्यात येईल.
महाराष्ट्रामध्ये मराठी प्रत्येकाला आलंच पाहिजे हा आपला आग्रह आहे आणि त्यासोबत देशामध्ये एक संपर्क सूत्र तयार करण्याकरता हिंदी एक भाषा आहे की जी संपर्क सूत्राची भाषा आहे, त्यामुळे हिंदी देखील लोकांनी शिकली पाहिजे अशा प्रकारचा यामध्ये प्रयत्न आहे. पण कोणाला इंग्लिश शिकायचं असेल तर इंग्रजी शिकता येईल किंवा अन्य भाषा शिकायच्या असतील तर कुठलीही भाषा शिकण्यापासून कोणालाही मनाई नाही.
हिंदी राष्ट्रीय भाषा आहे आणि मराठी मातृभाषा आहे. दोन्ही भाषा आपल्या राज्याकरता, देशाकरता महत्त्वाच्या आहे. त्यामुळे मराठी ही प्रथम आहे, हिंदीला राष्ट्रभाषा आहे. त्यामुळे दोन्ही भाषेचा उपयोग हा प्रत्येक शाळेत झाला पाहिजे.
सक्ती नाहीये, समजून घ्या जरा. त्या धोरणाविषयी आपण अधिक व्यापक अभ्यास करून त्याच्यावर चर्चा केली पाहिजे. एका वाक्यात उत्तर देण्याचा राष्ट्रीय शिक्षण धोरण हा विषय नाही.
आता जाणीवपूर्वक हिंदी भाषा ही जी सक्तीची करतायत, मला असं वाटतं हे धोरण चुकीचं आहे. तुम्हाला दोन भाषा सक्तीच्या असू शकतात, एक तुम्ही ज्या माध्यमातून शिकतात ती भाषा आणि दुसरी इथली महाराष्ट्रात असेल तर मराठी, कर्नाटकमध्ये असेल तर कन्नड, गुजरातमध्ये असेल तर गुजराती आणि उत्तर प्रदेशमध्ये असेल तर हिंदी. त्यामुळे ज्या 22 भाषांना मान्यता मिळालेली आहे त्या 22 भाषांपैकी एक भाषा हिंदी आहे. ही राज्यभाषा नाही, ही नॅशनल लँग्वेज नाही.
मुंबईतल्या घाटकोपरमध्ये मराठी गुजराती वाद पुन्हा पेटला. इथं काही गुजराती कुटुंबांकडून खानपानावरनं मराठी कुटुंबांना त्रास दिल्याचा आरोप केला जातोय. 2 दिवसांपूर्वी श्री संभव सोसायटीत मराठी रहिवाशी बाळा रिंगे यांच्यासोबत सोसायटी कमिटीचा वाद झाला. त्यानंतर तुम्ही मांसाहार करता, घाणेरडे लोक आहात असं गुजराती कुटुंबांकडून बोललं जात असल्याचा आरोप मराठी रहिवाशी बाळा रिंगेंनी केला. आणि या सोसायटीमध्ये 4 मराठी कुटुंब राहतात, त्यांना खानपानावरून त्रास दिल्याचा आरोप केला जातोय. आणि या सोसायटीचं इलेक्शन झालं त्यानंतरच मराठी विरुद्ध गुजराती असा वाद या सोसायटीत रंगला होता. या सोसायटीच्या व्हॉट्सअप ग्रुपवर मराठी कुटुंबांच्या विरोधात पोल घेऊन त्यांना टार्गेट केलं जात असल्याचा आरोप इथल्या मराठी कुटुंबियांनी केला आहे. सध्या या प्रकरणात पोलीस आणि सरकार नेमकी काय भूमिका घेतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
ये जो है मुंबई है, हमारे महाराष्ट्र लोगों की, सब लोग बाहर से आए, पेट भरो, अच्छी तरह से रहो, लेकिन तुम लोग बाहर से आके इधर दादागिरी करोगे. मराठी लोग मच्छी खाएगा क्या, मटन खाएगा क्या, सब्जी खाएगा?
तुम लोग डॉगी पालता है.
तुम लोग नहीं सिखाने का.
बोलता डॉगी बोलते.
हाँ, कोई सिखाने का नहीं. और मराठी लोग गंदा है तो गंदा है तो इधर क्यों आए? आए क्या फिर? कसला पोल काय मतदानाला उभा आहे का?
शिव्या दिल्या, मारला.
मच्छी मटन खायचं की लोक साखर सांगणार मराठी माणसाला.
अरे, आम्ही शांत बसतोय याचा अर्थ असं नाही.
मी जो काही व्हिडिओ बघितला, मला अजून पूर्ण माहिती मिळाली नाही, पण आमचे महाराष्ट्र सैनिक तिथे गेलेले आणि जे राजसाहेबांनी सांगितले ती भूमिका आमची कायम आहे. जिथे मराठी माणसावर अन्याय होईल तिथे कानाखाली आवाज बसेल.
घाटकोपरमध्ये पुन्हा मराठी आणि गुजरातीचा वाद जो आहे तो पेटताना दिसत आहे. जर पाहिलं, एक व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्या इमारतीमध्ये जर पाहिलं, 4 जण जे आहे ते मराठी मराठी कुटुंब राहतात, बाकी सर्व गुजराती कुटुंब राहतात. त्या 4 मराठी कुटुंबांना जे आहे ते त्रास देण्यात येत आहे. तुम्ही घाणेरडी लोक आहात, तुम्ही मच्छी मटण खाता, अशा प्रकारचं जे आहे ते त्यांच्यावरती वक्तव्य केले जाते, त्यांच्या विरोधात पोल देखील केले जातात. नक्की हा संपूर्ण प्रकार काय, या संपूर्ण प्रकाराची माहिती घेण्यासाठी आपण थेट त्या इमारतीमध्ये आलो आहोत. त्यांच्या सोबत हा प्रकार घडला, ते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, नक्की काय प्रकरण होतं, तुम्हाला कुठल्या भाषेत त्यांनी काय काय म्हटलं होतं आणि तुम्ही घाणेरडे आहात, मच्छी मटण खाता, इथे राहू नका, असं काय सांगाल?
नमस्कार, मी रामरंगे. एक महिन्यापूर्वी इलेक्शन झालं आमच्या सोसायटीमध्ये. त्या संदर्भामध्ये मी उभा राहिलो होतो, तर माझी हार झाली तिकडे. तिथून मला हा मराठी कुटुंबावरती हा अन्याय येतोय. सारखा मानसिक त्रास देतात मला, की टॉर्चर करतात मला की मराठी लोग गंदे है, मटन मच्छी खाने का नहीं, डॉगी पालने का नहीं, अगर मटन मच्छी खाना है तुमको तो घर बेच के जाओ. मराठी माणसाला ते फ्लॅट द्यायचा ना भाड्याने, मराठी माणसाला फ्लॅट विकत द्यायचं नाही. तर यांची मॅजॉरिटी बनलेली, मॅजॉरिटी माझ्या अगेन्स्ट पोल उभा केला आहे की रामरंग्याला कुठल्या रामरंग यांना मराठी कुटुंबाला परिवाराला कुठल्या कार्यक्रमात घ्यायचं नाही, फंक्शनमध्ये घ्यायचं नाही, आपण त्यांच्याशी बोलायचं नाही.
काय सांगाल, तुम्ही तक्रार कुठे केली आहे का?
तक्रार केल्यापासून मी करणार आहे.
पुन्हा एकदा मराठी विरुद्ध गुजराती हा वाद घाटकोपरमध्ये पेटताना दिसत आहे. न्यूज 18 लोकमतसाठी अविनाश माने, मुंबई.
सर, असे मराठी, मी स्वतः मराठी सांगितल्याप्रमाणे माझ्या अजून असं ऐकवात आलेलं नाही किंवा मलाही कोणी म्हटलं ना की तू नॉनव्हेज खाऊ नको, असं आलेलं नाही. जर असं कोण करत असेल तर त्याच्या बाबतीत कमिटी उचित निर्णय घेईल. हे ॲक्सेप्टेबल नाही आहे. कुणी म्हटलं असेल, मी मागे त्यांना पण म्हटलं, कुणी जर असं म्हटलं असेल तर त्याच्यावरती जर साबित झालं तर कमिटी नक्कीच पावलं उचलेल. एकमेकांशी वाद चालू आहेत या लोकांचे, एक भांडणं चालू आहेत, त्या बाबतीत ते सोसायटीचं नेहमीच चालू असतं.
विषय असा आहे की हे जे रंगे आहेत हे इलेक्शनला उभे होते सोसायटीच्या चेअरमन पदासाठी, कमिटी मेंबरच्या इलेक्शनला ते उभे होते. त्यामध्ये यांचा पराभव झालेला आहे. तेव्हापासून यांच्यामध्ये दोन गट आहेत आपसामध्ये सोसायटीमध्ये. आता आमच्या पोलिसांपर्यंत कुठली तक्रार आलेली नाही, परंतु पोलिसांना माहिती मिळाल्याने पोलीस स्वतः इथं आलेले आहेत. आम्ही आता हे जे सोसायटीचे जे दोन्ही गट आहेत त्यांची आम्ही एकत्र मिटिंग घेऊन यांच्या काय तक्रारी आहेत हे आपण समजून घेऊ आणि याच्यामध्ये जर पोलीस तक्रारी स्वरूपाच्या काय तक्रारी असतील तर त्याप्रमाणे आपण कारवाई करू.
काही लोक विचित्रपणा करतात आहे, हे विचित्रपणा आहे. या महाराष्ट्रामध्ये आपापली भाषा सर्वांना वापरण्याचा अधिकार आहे, पण मराठी भाषा ही महाराष्ट्राची आहे, ती पुढं नेली पाहिजे, ती अग्रगण्य भाषा झाली पाहिजे. आमच्या माय मराठीचा आवाज हा संपूर्ण देशामध्ये गुंजला पाहिजे. पण याचा अर्थ असा स्थानिक लेवलला वाद करून भाषा भाषामध्ये वाद करणं काही योग्य नाही.
मराठी माणूस, मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीचा सन्मान हाच झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. अन्य भाषिकांचा अपमान करून त्याच्यावर वितुष्ट निर्माण करणं हे आम्हाला मान्य नाही, एवढीच आमची भूमिका आहे.
पुढे बघूयात, घाटकोपरमधल्या श्री संभव दर्शन सोसायटीतला वाद पोलिसांच्या दरबारी गेला. दरम्यान पोलिसांनी राम रिंगे आणि सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना पोलीस ठाण्यात बोलावलं होतं. जवळपास अर्धा ते एक तास घाटकोपर पोलीस ठाण्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली बापू. मात्र सोसायटीत असा मराठी गुजराती वादच नसल्याचं आणि सोसायटीत निवडणूक हरल्यानं राम रिंगे यांनी हे केल्याचं सोसायटीतील रहिवाशांचं म्हणणं आहे. तर राम रिंगे हे आपल्या आरोपांवर ठाम आहेत.
मेरी माँ, मेरी दो बेटी है ट्विंस, और ये मेरी वाइफ। बच्चियाँ मेरी इतनी डर गई है, कल का जो वाक़या हुआ वो लोग नीचे नहीं उतरते, हमको उसको छोड़ने जाना पड़ता है कॉलेज के लिए या कहीं बाहर जाने के लिए, इतना डर गए हैं। तो ये सब आगे होगा या नहीं होगा ये भी हमको डर लगता है कि हमें हमारी सेफ्टी क्या। और हमने पुलिस ने हमको श्योरिटी दिया है इसके बारे में, इसलिए हम थोड़ा अभी रिलैक्स हो फील कर रहे हैं, पर ये बहुत गलत हो रहा है ये जो हो रहा है।
नाही, मला असं वाटत नाही. असेल जर त्यांच्याकडे तसं त्यांचं म्हणणं असेल तर त्यांनी ते साबित करावं. फक्त बोलण्यासाठी कुठल्या दुसऱ्या उद्देशाने बोलतायत की काय ते पण तपासायला पाहिजे. सध्या आमच्या कमिटीची म्हणजे सोसायटीची कमिटीचं इलेक्शन झालं, त्याच्यामध्ये आम्ही लोक निवडून आलो आणि ते निवडून नाही आले तर त्यांचा राग आहे की काय आहे ते तेच सांगू शकतात. आपण मराठी माणसाला कुठली अवहेलना मराठी माणसाची होत नाही या सोसायटीमध्ये.
गोरे साहेब, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का सोसायटीच्या इलेक्शनमध्ये हरल्यामुळे या सोसायटीवर राग काढला जातोय?
कदाचित तसंही असू शकतं.
चला महत्त्वाच्या बातमीने सुरुवात करूया. राज्यात पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्यात येते, पण आम्ही हे खपवून घेणार नाही असा थेट इशारा जो आहे तो मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिलाय. बापू, सरकारचे हिंदीकरणाचे प्रयत्न यशस्वी होऊ देणार नाही. केंद्र सरकारचं सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू असून हिंदी भाषेची सक्ती खपवून घेणार नाही असं राज ठाकरे म्हणाले. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, त्यामुळे त्याची सक्ती करू नये. हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात सर्व पक्षांनी एकत्र यावं असं आवाहनही राज ठाकरे यांनी केलं. त्यांनी याबाबत एक्सवर एक पोस्ट टाकलेली. त्यांनी असं म्हटलंय की राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 नुसार महाराष्ट्रात पहिलीपासूनच हिंदी ही भाषा अनिवार्य करण्यात आलेली आहे. मी स्वच्छ शब्दात सांगतो की ही सक्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. केंद्र सरकारचं सध्या जे सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत ते या राज्यात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती देशातील इतर भाषांसारखी एक राज्यभाषा आहे. ती महाराष्ट्रात का म्हणून पहिलीपासून शिकायची? तुमचं त्रिभाषेचं सूत्र जे काही आहे ते सरकारी व्यवहारांपुरतंच मर्यादित ठेवा, त्याला शिक्षणापर्यंत आणू नका. या देशात भाषावार प्रांतरचना झाली आणि ती इतकी वर्ष टिकली, पण आत्ताच ही दुसऱ्या प्रांताची भाषा इथे महाराष्ट्रावर लादण्याचे प्रकार का सुरू झाले? भाषावार प्रांतरचनेच्या तत्वालाच हरताळ फासला जातोय. दरम्यान राज ठाकरेंनी अभ्यासपूर्ण बोललं पाहिजे असं म्हणत भाजप नेते आशिष शेलार यांनी टोला लगावलाय.
मला असं वाटतं की अभ्यास पूर्ण करून ते बोलतात किंवा बोलले पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. पण त्यांना NEP, national education policy, राष्ट्रीय शिक्षा धोरण याची कॉपी आम्ही जरूर पाठवू. माझी अपेक्षा आहे ते आणि त्यांचे सहकारी याचा अभ्यास करतील.
हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती खपवून घेणार नाही. केंद्र सरकारचं सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू, राज ठाकरेंनी सरकारला ठणकावलं. राज ठाकरेंनी राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा अभ्यास करून अभ्यासपूर्ण बोलावं, हिंदी भाषेच्या मुद्द्यावरनं आशिष शेलारांचा टोला. नव्या वक्फ सुधारणा विधेयक कायद्याला सुप्रीम कोर्टाची अंतरिम स्थगिती, केंद्र सरकारला 7 दिवसात उत्तर देण्याचे आदेश, वक्फच्या मालमत्ता डी नोटिफाय न करण्याच्याही सूचना. भाजप खासदार मेधा कुलकर्णींना अटक करा, नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीची मागणी. मेधा कुलकर्णींनी मशिदीत घुसून गोंधळ घातल्याचा आरोप.
काँग्रेस नेते संग्राम थोपटे काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार, लवकरच करणार भाजपमध्ये प्रवेश, सूत्रांची News18 लोकमतला माहिती. धनंजय मुंडेंच्या गालावरून वारं गेलंय, चांगली वाणी बंद पडली आहे, त्यांच्यासाठी सगळ्यांनी प्रार्थना करा, नामदेव शास्त्रींकडून मुंडेंची पाठराखण. तुम्ही को पायलट नाही तर तुम्ही लोको पायलट आहात, एकनाथ शिंदेंनी को पायलटच्या मुद्द्यावरून केलेल्या वक्तव्यावर राऊतांचा शिंदेंना मिश्किल टोला. ठाण्यातील वाहनं धुण्याची सर्व सर्व्हिस सेंटर तात्काळ बंद करा, धरणामध्ये पाणीसाठा कमी होत असल्यानं पालिकेची खबरदारी, तर सर्व सर्व्हिस सेंटर 10 जूनपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश. मेट्रो 7 अ मार्गिकेचं काम प्रगतीपथावर, टनेल बोरिंग मशीन बोगदा खणून बाहेर, तर पुढील वर्षापर्यंत अनेक मेट्रो मार्ग सेवेत येतील, मुख्यमंत्री फडणवीसांचं आश्वासन. महेश मांजरेकरांना व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार, तर भीमराव पांचाळेंना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. 15 एप्रिलला NSCI dome इथं पुरस्कार वितरण.